चिंचखेडा येथे भयंकर वादळाने मोठे नुकसान, अनेकांची घराची पत्रे उडाली. तत्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी, माजी आमदार चंद्रकांत दानवे यांची मागणी. जाफराबाद तालुक्यातील मौजे चिंचखेडा येथे दिनांक 7 जून रोजी रात्री 9 वाजेच्या सुमारास अचानक वादळी पावसाने अनेकांची घराची पत्रे, झाडे कोलमडून म्हणून पडली होती आणि एक बैल मृत्युमुखी पडला. अनेक विद्युत पोल व डीपी मोडकळून पडल्या, मात्र कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. याची माहिती मिळताच तत्काळ जाफराबाद भोकरदन विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार चंद्रकांत दानवे यांनी घटनास्थळी पाहणी करून तहसीलदार साहेबांनी तत्काळ पंचनामे करून संबंधितांना नुकसान भरपाई करावी अशी मागणी केलेली आहे.
याद्वारे की आपण सुद्धा रात्री खूप मोठ्या हवेनं, पाऊस कमी पण हवा जास्त आणि गारा आपलं, त्यामध्ये वीज मोठ्या प्रमाणात काही ठिकाणी पडल्या, त्यामध्ये म्हैस, काही बैल, काही बकऱ्या, अनेक जणांचे यामध्ये नुकसान झालेले, काही मयत झालेले आहे. शासनाने तातडीनं पंचनामे करून या शासनाकडे ते पाठवा. जर त्याचे काही पंचनामे करून या सामान्य जनतेला न्याय नाही मिळाला तर त्यासाठी आम्ही विरोधी पक्ष म्हणून आवाज उठवण्याचं काम नक्कीच केलं जाईल आणि सामान्य जनतेला त्याचा न्याय दिला जाईल.